अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं महत्त्व म्हणजे हे स्वामी संदेश असतात. स्वामी महाराज कायमच आपल्याला हा उपदेश देत असतात की का काळजी करतोस रे बाळा, मी आहे ना तुझ्या पाठीशी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चला तर मग स्वामी भक्तांनो, तुमच्यासाठी स्वामींनी कोणता संदेश पाठवला आहे ते पाहूया. तुमच्यापुढे 3 नंबर दिसत असेल, त्यातील एक नंबर डोळ्यासमोर ठेवा. चला तर मग भक्तांनो, पाहूया काय आहे तुमच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश. जर तुम्ही या नंबरला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठीचा स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, दुःख आले म्हणून खचून जाऊ नका. संकटे ही तुमच्या श्रद्धेची परीक्षा घेण्यासाठी येतात. स्वामींचे नाम घ्या, धैर्य ठेवा. स्वामी तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. कोणावरही राग व्यक्त करण्याआधी विचार करा. जे तुमचे नाही त्यामागे धावू नका. जे तुमचे आहे त्यात समाधान शोधा. आपल्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी काहीतरी चांगले करा. तुम्हाला सतत मनामध्ये असं वाटतं ना की देव माझी परीक्षा बघतोय, देव माझी इच्छा पूर्ण करत का नाही, देव मला नेहमी संकटात टाकतो, मीच का स्वामींना नेहमी दिसतो, स्वामी मला पावला पावलांनी संकटे देत आहे, मला धोका देणारे, मला संकटे देणारे, मला साथ न देणारे, जे उपकार विसरणारे लोक माझ्या आजूबाजूला का असतात? याचं कारण आहे स्वामींनी तुम्हाला निवडलेलं आहे. तुमच्यात एक दानगी सहनशीलता आहे म्हणून तुम्हाला स्वामींनी निवडलेलं आहे. विश्वास ठेवा, यामध्ये सुद्धा तुमच्यासाठी काहीतरी मोठी गोष्ट ठरवलीच आहे असेल आणि सर्व स्वामींच्या नियोजनाप्रमाणे होत आहे, म्हणजे तुमचा उद्धार सुद्धा निश्चित आहे. आणि तुमच्या दुःखाचे मूळ कारण काय केल्यानंतर दुःख संपेल, तर लक्षात घ्या, या ब्रह्मांड नायकाने काही गोष्टी निर्माण केल्या आहेत. प्रत्येकजण आपल्या जागी चांगले आहे. बघा, मोगरा सुंदर आहे तसंच चमेली सुद्धा सुंदर आहे. त्याचप्रमाणे जाईजुई सुद्धा सुंदर आहे. तसेच तुमच्या प्रत्येकाचे आयुष्य सुद्धा सुंदर असतं. प्रॉब्लेम तेव्हा सुरू होतो जेव्हा चमेलीला मोगरा बनायचं असतं आणि दुःखाची सुरुवात तेव्हापासून होते जेव्हा चमेलीला वाटतं की मी मोगरा बनू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही सर्वजण एक फूल आहे आणि देवानी तुम्हा सर्वांना वेगळं बनवलेलं आहे. तुम्ही वेगळे आहात आणि तुमच्यासारखा दुसरा कोणीही नाही.
या जगात 99 करोड लोक राहतात या जगात, पण तुमच्यासारखा दुसरा कोणीही नाही. जे तुम्ही जे करू शकता ते नाही करू शकत आणि जे ते करू शकता कदाचित ते तुम्ही नाही करू शकत. मग तुम्हाला दुसऱ्यासारखं बनायचं आहे. खूप मेहनतीने तुम्हाला देवाने बनवलेलं आहे. तुम्ही खूप खास आहात, म्हणून जसे आहात तसेच राहा. स्वतःला स्वीकार करा ना, स्वामी नामस्मरणात राहा आणि आयुष्य खूप कमी आहे ते आनंदाने जगा. तुझ्या मनात येणारी शंका आणि समोरच्यावर प्रत्येक वेळी घेतलेला संशय तुला प्रगतीपासून अडवत आहेस. काय भाग्याला कोसत राहतो? तुझं भाग्य आम्ही लिहिलेलं आहे. त्या ग्रहांना दोष लावतोस त्याआधी काय कर्म करतोस ते पहा. नाम घे, पोथी नीट वाच, त्याचे विचार आचरणात आणि आण आणि कोठून तरी सुरुवात करा. वेळ हा विचार करण्यात चालला आहे. विचार करणं बंद करा, गोष्टी करायला घ्या. आता विचार करता करता आयुष्य डोळ्यासमोरून कधी निघून जाईल याची कल्पना सुद्धा लागणार नाही. ही वेळ आहे प्रत्यक्षात काहीतरी करण्याची. जसे आहात तसे सुरुवात करा, नंतर आपोआप सगळ्या गोष्टी सुरळीत होत जातील. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे पण शक्य आहे का? पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धीच्या वतीने शक्य आणि अशक्य ठरवतात आणि स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करा. तुम्हाला होऊन सोडायचं आहे, पण ही वेळ तुमच्या परीक्षेची आहे. आता सुरुवात झाली आहे, लगेचच हार मानू नका. विश्वास ठेवा देवावर, तो तुमच्यासाठी जे सर्वोत्तम आहे तेच देईल. आणि समोरच्या अंधाराला कधीच घाबरू नकोस. नक्कीच त्या अंधारापुढे उजेडही असेल आणि तुझं एक उज्ज्वल भविष्य तुझी वाट बघत असेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. कधी कधी जे आपले वाटतात तेच घाव देतात. विश्वास ठेवलेल्या माणसांनीच फसवणूक केली तर मनात निर्माण होतो का माझ्या वाटेला हे पण बाळा? या प्रश्नांचे उत्तर शोधताना स्वतःला दोष देऊ नकोस. स्वामी म्हणतात, जे नाते फसवणुकीवर उभे होते ते टिकतच नाही. त्या नात्याला धरून बसणे म्हणजे स्वतःचे दुःख वाढवणे होय.
तू दिलेला वेळ आणि निस्वार्थी भाव हे तुझे वैभव आहे, तुझी ताकद आहे. स्वामींचे एकच वचन लक्षात ठेव, फसवणूक करणाऱ्यापेक्षा फसवले जाणे मोठे असते, कारण ते मनाची शुद्धता दर्शवितात. आणि आता त्या दुःखातून बाहेर ये, स्वामी तुझ्या सोबत आहे. ते तुला नव्या नात्याची, नव्या आनंदाची आणि खऱ्या माणसांची भेट घडवतील. बस फक्त त्यांच्यावर विश्वास ठेव. जे घडतंय तुझ्या आयुष्यात नक्कीच तुझ्या मनाप्रमाणे नाही, पण विश्वास ठेव माझ्यावर, मी जे करीन ते तुझ्या भल्यासाठीच करेन. बाळा, स्वामी कृपा म्हणजे पैसा, गाडी, बंगला म्हणजे स्वामी कृपा नाही, तर ते नसतानाही तुझ्या आयुष्यात असलेलं समाधान म्हणजे स्वामी कृपा. निश्चित राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहील. कुठेही जा, तेथे मी तुला दर्शन देईल आणि तुझ्यासाठी जे अशक्य आहे ते मी आता सहज शक्य करेन. नको सोसू आता दुःखाचे घाव, स्वामींनी जाणिले तुझ्या अंतरीचे भाव. बाळा, तू नक्कीच जिंकणार जीवनाचा डाव. स्वामी स्थळील भवसागराची नाव, तर तसं आंबट कैरीचे रूपांतर गोड आंब्यात होते तशी तुझी वेळ लवकरच बदलेल. तुझे चांगले दिवस लवकरच येणार. तुझी सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होणार. विश्वास ठेव, स्वामींना माहीत आहे तू कशासाठी किती वेळ वाट पाहत आहेस. म्हणून काळजी करू नकोस, ते तुमच्या फायद्यासाठी सर्व काही त्यांच्या परीनं करत आहे. तुझ्या जीवनात जास्त कठीण प्रसंग आलेत तर उदास नको होऊस, कारण अवघड पात्र नेहमी चांगल्या कलाकारालाच दिलं जातं. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नकोस, तसं करून तू स्वतःचा अपमान करत आहेस. मेहनत ही सोन्याची चावी आहेस जे तुझ्या भाग्याचे दरवाजे उघडू शकते. न थांबता कष्ट करत राहा. दुसऱ्याकडून सुखाची अपेक्षा ठेवलीस तर सुख तुला कधी अनुभवताच येणार नाही. एवढा संयम ठेवायला शिक की काही झालं तरीसुद्धा तुला वाईट वाटलं नाही पाहिजे. जेव्हा सगळं करून सुद्धा जर तुला कष्टाचं फळ मिळत नाही तेव्हा देवाची मर्जी आहे समजून जे जे चाललंय तेच चालू दे. बाळा, नशिबाचे सगळे फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत तुला आयुष्याचा डाव जिंकता यायला हवा.
पुढील 5 गोष्टी नेहमी लक्षात ठेव. रागावर नियंत्रण, नेहमी सकारात्मक विचार, मनावर नियंत्रण, कर्म करताना नेहमी सतर्क आणि फळाची चिंता करू नकोस बाळा. संकट तर तुला येतच राहणार, त्यातून तर कोणीही सुटत नाही. भले भले तुझी साथ सोडतील, तुझ्यावर हसतील, तुला द्वेष करतील, तुझ्या जीवाभावाची माणसं पण तुला एकटं पाडतील. तू हतबल होशील, निराश होशील, क्षणभर तुला वाटेल सगळं संपलं आहे. तेव्हा एक लक्षात ठेव, जेव्हा सर्व अपेक्षा भलेपणा संपेल तेथूनच तुझ्या या ब्रह्मांड नायकाची चा खेळ सुरू होईल आणि सर्व अशक्यही शक्य होईल. तू फक्त कसलीही अपेक्षा न करता सेवेत टिकून राहा, स्वामीशी प्रामाणिक राहा. शेवटी आनंदाकडे घेऊन जाणारे तेच आहे. लवकरच तुझ्या झालेल्या जीवनाला दिशा देणार आहे. स्वामी फक्त तुमचे गुरु नाही तर ते तुमचे आई आहे, आईसुद्धा आहे. त्यांना तुमची इतकी काळजी आहे की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. म्हणूनच देवाला आपण घाबरलो नाही तरीही चालेल, पण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण दुसऱ्याला देऊ ते न चुकता आपल्याकडे येतं. निसर्गाचा नियम आहे आणि या नियमाला देवसुद्धा चुकत नाही. तेव्हा आपण तर सामान्य माणूस आहोत, त्यामुळे कर्मावर लक्ष द्या, सतर्क राहा, चांगले कर्म करा, स्वामींच्या सेवेत राहा, नामस्मरणात राहा. तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लक्ष आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देता आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. बाळांनो, गुरुचरणाकडे वळण्यासाठी दैव गती लागतेच. तशी वाणी मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतातच असं नाही, त्या टिकवण्यासाठी आशीर्वादाची गरजसुद्धा लागते. हे परमेश्वरी सूत्र सामान्य लोकांना कळत नाही. स्वामी पाठीशी असताना ते आपलं काय लावते बाई, ते आपल्याला सावध करतात, आपण कुठे चुकतोय ते सांगतात. म्हणून फक्त नावेत घेत राहा, नाव चालवण्याचा प्रयत्न करू नका. नावीत बसल्यानंतर किनारी पोहोचवण्याचं काम नाववाल्याचं असतं. तसंच आपण स्वामींना धरून राहावे, स्वामी किनाऱ्यापर्यंत नक्की पोहोचवतील.
बाळांनो, कल्पनेला आकार देत बसण्यापेक्षा वास्तव्याचा स्वीकार करा, कारण वास्तव्याचे सर्व कार्य आपण कल्पनेमध्येच निर्माण करत असतो. दुःखाचा विचार करत बसला तर समोर उभे असलेले सुख पाठ फिरवून निघून जाईल. जोपर्यंत नशिबाचं नाणं हवेत आहे तोपर्यंत निर्णय घ्या आता, कारण जेव्हा ते नाणं खाली येईल तेव्हा निर्णय त्याचा त्याचा असेल आणि काहीही झालं तरी डगमगून जाऊ नकोस. स्वामी भक्तांना कधीच एकटे एकटे सोडत नाही, लक्षात ठेवा. जे शक्य आहे ते तू कर, जे अशक्य आहे ते मी करेन. बाळा, अंथरूण पाहून पाय पसरलं की कोणासमोर हात पसरण्याची वेळ कधीच येत नाही, लक्षात ठेवा. आणि पुन्हा सुरुवात करायला घाबरू नकोस. तुमचे अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टींची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा. परमेश्वर तुम्हाला ठेच सुद्धा लागून देणार नाही. तुमच्या वाईटावर अनेक जण आहेत, तुमच्या बाबतीत खूप जण तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न सुद्धा करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याची दोरी स्वामींच्या हातात आहे, त्यामुळे काहीही होणार नाही. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला काढून टाका. संकट क्षणभंगूर आहे, त्याचा सामना करा. पाहता पाहता दिवस सरून जातील, तुझ्या कर्तृत्वाने दिशा निघून जातील. उगाच उगीच मागील दिवसांची चिंता करू नकोस, पुढील दिवस तुझे सोन्याने न्हावून जातील. संकल्प कर आणि आम्ही तुझ्या सोबत आहोत. बाळांनो, औषध खिशात नाही तर पोटात गेलं तर फायदा होतो. तसं चांगले विचार फक्त मोबाईलमध्ये नाही तर मनात उतरले तर जीवन यशस्वी होतं. समस्या कितीही मोठी असू द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामींनी कधीच त्या प्रश्नांचं उत्तर तयार केलं आहे. फक्त थोडा संयम ठेवा. समोरचा चुकला तरीही तू कधीही चुकू नको. तुझी आई आहे तुझ्या पाठीशी, तू कधीही घाबरू नकोस. स्वामींना जेव्हा आपण तळमळीने प्रार्थना करतो तेव्हा त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना स्वीकार करतात आणि त्यांच्या दैवी नियोजनानुसार या सारं ब्रह्मांड कामाला लागतं. मग जे जे घडत आहे ते स्वामींची इच्छा म्हणून स्वीकार करायचं आहे. आपली स्तुती करणारा असो, आपली टीका करणारा असो, स्वामींनी पाठवलं आहे म्हणून त्यांचे धन्यवाद करायचे आहे.
त्यांच्याद्वारे जे काही शिकवलं जात आहे, स्वामी संकेताप्रमाणे चांगले कर्म करायचे आहे, तुला यश निश्चितच मिळेल. बाळांनो, नशिबाची चाकरी करण्यापेक्षा कर्तृत्वाला आपल्या हाताखाली बाळगा, जास्त सुंदर वाटेल. भविष्याचं चित्र काढण्यापेक्षा तुमच्या वर्तमानाचं चित्र काढा, जास्त सुंदर वाटेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा याला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश एकत्र राहा. धन्यवाद.